12 वर्ष बंद पाडला, तिथलं भंगार सुद्धा विकलं. तू ज्याला भंगार विकलं त्या माणसाचं नाव काय अनिलराव? आपला सुधाकर जवळे पाटील. 4 दिवसापूर्वी मला भेटले, म्हणले साहेब 1 कोटीचं मी भंगार ह्याच्याकडं विकत घेतलं, 1 कोटीचं 35 लाख रुपये ह्याला मी दिले. मी कारखान्यात गेलो, त्यानं मला सांगितलं गुपचूप जायचं, चोरून मागच्या दारातनं जायचं, पुन्हा जाशील बिशील. मी मागणं गेलो, 1 कोटीचा सौदा झाला, बघितलं तर 30-35 लाखाचंच भंगार होतं, म्हणून मी 35 लाखाचाच ह्याला पैसे दिले. आणि मग मला फोन केला, अरे बाकीचं पैसे कुठं आहेत? त्यावेळेस मी सांगितलं, अहो दादा त्या ठिकाणी 35च लाखाचं भंगार आहे, बाकी काहीच नव्हतं, मग मी तेवढंच घेतलं आणि तुम्हाला तेवढं पैसे दिलं. येडाबिडा आहे का? तिथं कटर घेऊन जा, अजून काय तोडता येतंय, तुझ्या 1 कोटीच्या भंगाराची सगळी काय असेल ती बेरीज कर, तेवढं वजन कर आणि बाकीचा पैसा लवकर घेऊन ये. तुम्हाला मी स्वतः नसेन, 4 दिवसामध्ये अनिल खोचरेंना, आमचे संपर्क प्रमुख आहेत, त्यांना आदेशित करतोय, परत ह्या मोह्यामध्ये 2 दिवसात संदीप बरोबर येऊन त्या जवळे पाटलांची ओळख करून द्या, ते त्यांच्या शब्दात तुम्हाला सांगतील काय झालं ते.